Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav, T V ten. मित्रांनो, बालगंधर्व येथे हे जे प्रदर्शन चालू आहे ते प्रत्यक्ष बघण्यामध्ये मजा येणार आहे. हा व्हिडिओ तरी शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी अविनाश निमसे, संस्थापक बुक क्लब आणि ह्या अक्षर रंगोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचा आयोजक. जवळपास तीसपेक्षा जास्त कलाकारांना घेऊन आम्ही हा रंगोत्सव इकडे उभा केलेला आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या अ, कलाकृती आपल्याला इथं पाहायला मिळतील आणि खूप सुंदर प्रकारचं असं हे वातावरण इकडं तयार झालेलं आहे. अवश्य ह्या प्रदर्शनाला भेट द्या आणि स्वतः फील करा की आपल्या संस्कृतीबद्दल आपल्या आणि ह्या कलाकारांनी कशा प्रकारे इथं अ, आपली कला सादर केलेली आहे याचा अवश्य तुम्ही सर्वांनी लाभ घ्या. ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष pune महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले होते. त्याच्यानंतर प्रमुख पाहुणे आनंद पिंपळकर, आनंदी वास्तूचे संस्थापक. त्याच्यानंतर अ, सकाळ प्र सकाळ प्रकाशनाचे अ, सम्राट सम्राट फडणीस होते आणि प्रसिद्ध पुण्यातल्या आर्किटेक्ट प्रियाजी गोखले, ज्या वाईड अँगल फोरमच्या संस्थापक आहेत, ह्या कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे होते. टी व्ही टेनचा मी आभारी आहे. अ, त्यांनी हा संपूर्ण कार्यक्रम शूट केला आणि याच्यावरती अ, संपूर्ण हे केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. अ, आपण ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
अ, माझं नाव शरद कुंजीर. मग मी क कॅलिग्राफीचा संस्थापक आहे. अ, मी क्लासेस घेतो आणि तिकडे हे जे काही स्टुडंट्स आहे, आम्ही सर्व मिळून आम्ही एक एक्झिबिशन भरवतो आहे. हे तीन दिवसाचं एक्झिबिशन्स आहे. इथे स सर्व नवोदित कलका कलाकार आहेत जे कॅलिग्राफी शिकत आहेत. त्यांनी सर्वांनी आम्ही आध्यात्मिक, मराठी भाषा ह्या रिलेटेड आम्ही सर्व पेंटिंग्स केलेले आहेत. हे पेंटिंगचं एक्झिबिशन बालगंधर्व इथे आहे. हे तीन दिवस, अ, शुक्रवार, शनिवार, रविवार असं हे तीन दिवसांचा वर्कशॉप आहे. माझं स्वतःचं फाईन आर्ट्स झालेलं आहे अभिनव कॉलेज pune येथून. त्याच्यामुळे कॅलिग्राफी हा माझा तिथे आवडता विषय आणि अ, आम्हाला तिथे शिकवतात. पाच वर्षाचा हा डिप्लोमा आहे. त्याच्यामुळे त्या त्याची मला पहिल्यापासून आवड होती आणि आमच्या या एक्झिबिशनना सगळं कवर करण्याचं काम टी व्ही टेन करत आहे. मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
नमस्कार मंडळी, मी architect Priya Gokhale, wide angle forum या संस्थेचे की मी संस्थापक आहे. मी आर्किटेक्ट आहे, मी पत्रकार आहे आणि आज मी इथे रंगोत्सव दोन हजार चोवीस अशा सुरेख प्रदर्शनात आलेली आहे. मी आहे बालगंधर्व रंग दालन, इकडे मी उभी आहे आणि मी इथे यायचं कारण की आज इथे कॅलिग्राफी, त्याच्यानंतर आर्टवर्क, म्युरल्स, हँडरायटिंग हे तुम्हाला बघायला मिळेल. कुठल्या पद्धतीने, तर अनेक प्रकारची कामं तुम्हाला इथे बघायला मिळेल. अनेक कलाकारांनी त्यांचं कौशल्य किंवा त्यांची कला इथे प्रस्तुत केली आहे. आणि मला असं वाटतं, मला नेहमी वाटतं की आपण पुणेकर आहोत, आपण रसिक आहोत, पण कला आणि एक स्पेसिफिक प्रकारची सौंदर्य दृष्टी जी असते ती आपल्यामध्ये आहे. तर मी आवर्जून सांगते प्रत्येकाला की तुम्ही कृपा करून इथे या. आज अक्षय तृतीया आहे, सुंदर दिवशी ह्याचं उद्घाटन झालंय, आत्ताच मान्यवर येऊन गेले आणि तुम्ही इथे या. Trust me, you will not move from here for more than two hours. तर नक्की या बालगंधर्व कला दालन. तीन दिवसाचा शो आहे, आज, उद्या आणि परवा. Priya Gokhale from Wide Angle Forum insisting that you must come and visit Rangotsav two thousand twenty four. See you here. मंडळी, प्रसार माध्यमाचं महत्त्व अशा कामासाठी खूप असतो आणि मला अतिशय आनंद होतोय की आज टी व्ही टेन ह्यांनी आवर्जून इथे येऊन इतकं सुंदर ह्याचं कव्हरेज केलंय की खरंच त्यांचं कौतुक कराल तितकं कमी आहे. तर कृपा करून टी व्ही टेन चॅनलला नक्की लाईक, सबस्क्राईब करा असं मी आग्रह करतेय आणि परत एकदा हा शो बघायला जरूर या.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा.
If you like the video, do like, comment, share and subscribe.